उपेक्षित ग्रंथालय चळवळ. ग्रंथालय सामाजिक जीवनाचा अविभाज्य घटक होय. त्या दृष्टीने व्यक्तीच्या जीवनात ग्रंथालयांना महत्त्वाचे स्थान असून ग्रंथालय सेवा चांगल्या प्रकारे देण्यासाठी शासनाने मदतीचा हात पुढे केला पाहिजे. ग्रंथालय चळवळीकडे पाहण्याचा सरकारचा दृष्टिकोन सहानुभूतीचा नाही, त्यामुळे ही ग्रंथालय चळवळ उपेक्षित राहिली आहे. शासनाने आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. सकारात्मक दृष्टीने ग्रंथालय चळवळीकडे पाहिले पाहिजे, तरच ग्रंथालय चळवळ उपेक्षित वंचित राहणार नाही. महाराष्ट्रातील ग्रंथालय चळवळ ही प्रामुख्याने अनुदान, कर्मचाऱ्याचे वेतन आणि पायाभूत सुविधांच्या कमतरतेने सतत दुर्लक्षित उपेक्षित राहिलेली चळवळ आहे. महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम 1967चा कायद्यानंतरही ग्रंथालयांना अपुरे अनुदान, शासकीय उदासीन धोरणाचा सामना करावा लागतो आहे. या ग्रंथालय चळवळीच्या देश व राज्य पातळीवर इतिहासात रानडे, सयाजीराव गायकवाड व SR Ranganathan यांचे योगदान मोलाचे असूनही सद्य परिस्थितीत ही चळवळ अत्यंत अडचणीची वाटत आहे. शासनाच्या भक्कम आधाराच्या शोधात आहे, तरी आपली सेवा कर्तव्य प्रामाणिकपणे वाचकांना अधिकाधिक वाचन सुविधा देण्यासाठी तडफडत आहे. ग्रंथालय चळवळीची ऐतिहासिक पार्श्वभूमी. 19व्या शतकात सुरू झालेली ही चळवळ लोकशिक्षणाचे व ज्ञान वाढवण्यासाठी ऐतिहासिक संदर्भ ज्ञानासाठी प्रमुख साधन म्हणून होते, ज्याला बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांनी महत्त्वाची बाब समजून बळकट केले. ग्रंथालय चळवळीची उपेक्षेची कारणे. अनुदानाची कमतरता. शासनाकडून ग्रंथालयांना चळवळ वाढवण्यासाठी, टिकवण्यासाठी मिळणारे शासकीय अनुदान अत्यंत अल्प असून त्यात वाढत्या महागाई व आधुनिक व्यवस्थेला स्वीकारण्यासाठी लागणारी आर्थिक गरज पाहता अनुदानात मोठी वाढ करणे गरजेचे आहे. ग्रंथालय कर्मचारी यांची दुरावस्था. ग्रंथालय सेवकांचे पगार फार कमी आहे. इतर शासकीय कर्मचारी वर्गापेक्षा सेवासरती सुविधा नाहीत. किमान वेतनसुद्धा मिळत नाही. कर्मचाऱ्याची आर्थिक स्थिती अत्यंत खालावलेली आहे. सार्वजनिक ग्रंथालयाच्या बाबतीत शासकीय उदासीनता. सरकारकडून चळवळीकडे पाहण्याचा दृष्टिकोन उदासीन आहे. या ग्रंथालय चळवळीबद्दल शासनाचा थोडीसुद्धा सहानुभूतीचा वाटा नाही. ग्रंथालय कायदेशीर स्थिती. महाराष्ट्र राज्य 1967चा ग्रंथालय कायदा अस्तित्वात असूनही अंमलबजावणीतील त्रुटीमुळे उपेक्षेचा प्रश्न कायम आहे. वेळोवेळी कायद्यात सुधारणा घडवण्यासाठी विविध समित्या गठीत करण्यात आल्या. त्या समित्याही आपला अहवाल शासनाला सादर केला, पण त्या समित्याने शिफारशी व कायदेदुरुस्ती धोरणात शासनाकडून कधीच भरीव प्रतिसाद मिळालेला नाही. जोपर्यंत ग्रंथालय अधिनियम 1967च्या कायद्यात सुधारणा होत नाही, तोपर्यंत ही चळवळ अशीच उपेक्षित राहील. ग्रंथालय व ग्रंथालयीन कर्मचारी यांच्या जीवनमानाचा बदल घडवून आणण्यासाठी विविध समित्यांनी केलेल्या शिफारशी शासनाने तातडीने स्वीकारून त्यांच्या अंमलबजावणीसाठी कारवाई करणे गरजेचे केलेच पाहिजे. सध्या ग्रंथालयांना केवळ आश्वासन नको, तर श्वास म्हणजे अनुदान व सुविधा ही हवी आहे. ग्रंथालयाचे अस्तित्व प्राचीन काळापासून असले तरी ग्रंथालय चळवळ ही मात्र आधुनिक काळातील आहे. ग्रंथालय हे सामाजिक जीवनाचा अविभाज्य घटक आहे. त्या दृष्टीने व्यक्तीच्या जीवनात ग्रंथालयांना महत्त्वाचे स्थान असून ग्रंथालय सेवा चांगल्या प्रकारे देण्यासाठी शासनाने मदतीचा हात पुढे केला पाहिजे. ग्रंथालय चळवळीकडे पाहण्याचा सरकारचा दृष्टिकोन सहानुभूतीचा मुळीच नाही. त्यामुळे हीच ग्रंथालय चळवळ उपेक्षित, वंचित राहिलेली आहे. शासनाने आपला दृष्टिकोन आताच्या आता बदलला पाहिजे. सकारात्मक दृष्टीने ग्रंथालय चळवळीकडे पाहिले. राहिलेले 40% अनुदान, किमान वेतन त्यांना दिले पाहिजे. नवीन वाचनालय मान्यता सुरू केल्या पाहिजे, तर ही ग्रंथालय चळवळ उपेक्षित, वंचित राहणार नाही.